नमस्कार, खमंग रेसिपी मराठीमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत matar pulao. तर त्यासाठी मी इथे 2 वाट्या बासमती तांदूळ घेणार आहे आणि तो तांदूळ मी स्वच्छ धुवून अर्धा तास पाण्यामध्ये भिजवून ठेवणार आहे. तर आता एक वाटी बासमती तांदूळ आपला घेऊन झालेला आहे. आता दुसरी वाटी बासमती तांदूळ घेऊन झालेला आहे. या वाटीने मी तांदूळ मोजून घेतलेला आहे. आता मी हा तांदूळ स्वच्छ असा धुवून घेते आणि पाण्यामध्ये भिजत ठेवते. तर आता धुवून घेताना काही तुम्हाला दाखवत नाही, मी 4 पाण्याने हा तांदूळ स्वच्छ असा धुवून घेते. तर आता तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतला आहे. हा तांदूळ मी अर्ध्या तासासाठी भिजत ठेवणार आहे. आता आपण त्याच्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आपण पाहूया. आता त्याच्यासाठी आपण साहित्य घेतलेलं आहे. मी अर्धी ते पाऊण वाटी matar घेतलेले आहे, 3 ते 4 हिरवी मिरची घेतली आहे, 4 ते 5 लवंगा घेतलेल्या आहेत, 4 ते 5 मिरी घेतलेली आहे, काळी मिरी, 2 तेजपत्त्याची पानं घेतली आहे, दालचिनीचा तुकडा घेतला आहे, 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि आपण चवीप्रमाणे त्याला मीठ घालणार आहोत. आता आपण रेसिपी अर्ध्या तासानंतर पाहूया. तर आता आपला अर्धा तास झाला आहे, तांदूळ छान भिजलेले आहेत. आता मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. आता कढईमध्ये मी तेल टाकून घेते. कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये छोटा अर्धा चमचा आपण जिरं घालून घेणार आहोत. आता आपलं जिरं घालून झालेलं आहे. आपले जिरं छान असे तडतडलेले आहेत. आता आपण जे साहित्य घेतलं होतं ते साहित्य घालून घेणार आहोत. आपण तेजपत्त्याची पानं घेतली होती, तेजपत्ता घालून घेतो. आपण हिरवी वेलची घेतली आहे, ती हिरवी वेलची घालून घेतो. एक काळी वेलची घेतली ती घातली, दालचिनीचा तुकडा आणि आपण 4 ते 5 काळी मिरं घेतलं होतं, ती काळी मिरं घालणार आहे. आणि ज्या लवंगा घेतल्या होत्या त्या लवंगा आपण घालून घेणार आहोत. आता छान असं आता आपण सगळं साहित्य घालून घेतलं. आपण ज्या हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत त्या आता आपण त्या हिरव्या मिरच्या थोड्याशामध्ये कट करून त्या घालून घेणार आहोत. मी अर्धी अशी कट करून घेतली आहे, त्याच्या पोटामध्ये ते मिरच्या मी घालून घेणार आहे. आता ही मिरची जरा तिखटच आहे, तिखट मिरची घेतलेली आहे मी. आता मिरची छान अशी तडतडली, मिरचीचं थोड्याशे असे डाग पडले की आता आपण त्याच्यामध्ये धुवून घेतलेले तांदूळ घालून घेऊया. आणि आपण जे matar घेतले होते अर्धी पाऊण वाटी, ते matar घालून घेऊया आणि व्यवस्थित असं आपण तांदूळ परतून घेऊया. आपण याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया.
आता तुमच्या आवडीप्रमाणे मीठ घाला. तुम्ही ही हिरवी मिरची मी अख्खी घातली. हे सर्व सामान तुम्ही मिक्सरला बारीक वाटून घेऊ शकता, म्हणजे आबडधोबड असं वाटून घेऊ शकता. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. सगळं साहित्य घातल्यानंतर आपण त्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये गरम पाणी घालून घेणार आहोत. आता आपण ज्या वाटीने तांदूळ मोजून घेतला होता त्या वाटीने आपण 4 वाटी गरम पाणी घालून घेणार आहे. तुम्ही थंड पाण्याचाही वापर करू शकता, परंतु मला सवय लागली प्रत्येक याच्यात गरम पाणी घालायचं, तर मी गरम पाणीच घालते. तर आता 4 वाटी मोजून आपण गरम पाणी घातलेलं आहे. त्यामुळे काय आहे, आपला भात शिजण्यास एक कमी वेळ लागतो आणि तुम्ही थंड पाणीही वापरू शकता, असं काही नाही. आणि कुकरमध्ये जर भात बनवणार असाल तर तुम्ही 2 वाटी तांदूळ घेतला तर 3च वाटी तुम्ही पाणी घालू शकता, कारण काय होतं कुकरमध्ये शिट्ट्या होतात आणि कुकरमध्ये भात लवकर शिजतो, त्याच्यामुळं 3 वाटीच आपण पाणी घालू शकतो. हा भात आपण मीडियम गॅसवरच शिजवून घेणार आहोत. भाताला चांगली उकळी आली की आपण त्याच्यावर झाकण ठेवून घेऊया. तर आपल्या भाताला छान अशी उकळी आली आहे, तर मी आता याच्यावर झाकण ठेवून घेते. आपण गॅसची फ्लेमही मीडियम केलेली आहे. मीडियम फ्लेमवर आता आपण हा भात शिजू देणार आहोत. आता आपण हे 4 ते 5 काजू तळून घेतलेले आहेत, मी विसरले होते, आता तळून घेतलेले आहेत. आता हे आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया. आता हे आपण त्याच्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आता आपण हे मिक्स करून घेऊया. तुम्हाला हवे असतील तर टाकू शकता, नसतील हवे तर टाकू पण शकणार नाहीत, पण माझ्याकडे जेवढे होते तेवढे टाकले मी आणि मी पहिल्यांदा विसरली होती. तुम्ही स्किप केले तरी चालेल. आता मी परत झाकण ठेवून घेते त्याच्यावर. तर आता आपण झाकण काढून बघूया आपला भात किती छान असं झालेला आहे. आपला भात शिजण्यासाठी 9 मिनिटं लागले आहे, तर कुकरमध्ये हाच भात शिजण्यासाठी अगदी 5 ते 6 मिनिटं लागले असते आणि 2 शिट्ट्यामध्ये हा भात खूप छान असा शिजला असता. तर तुम्ही पाहू शकता खूप छान आपला असा मोकळा सळसळीत भात झालेला आहे. तर आता मी गॅस बंद करते. आता तुम्ही पाहू शकता हिरव्यागार मटार आणि मस्तपैकी आपला मोकळा सळसळीत असा भात तयार झालेला आहे. अगदी लग्नाच्या पंक्तीत भात मिळतो तसा आपला भात तयार झालेला आहे. हिवाळ्याच्या दिवसात मटार खूप छान मिळते, त्याच्यामुळे तुम्ही असा मटार भात करून बघा, खाऊन बघा. टेस्टला तर अगदी अप्रतिम असा हा भात लागतो. तर आता आपण हा सर्विंग डिशमध्ये हा भात काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता अगदी मोकळा सळसळीत आपला भात झालेला आहे. तुम्ही याच्यासाठी कुठलाही तांदूळ वापरू शकता, फक्त फक्त इंद्रायणी तांदळाचा वापर करायचा नाही, कारण इंद्रायणी तांदूळ हा खूप चिकट असतो, त्याच्यामुळे तुमचा भात खूप चिकट होईल, असा मोकळा सळसळीत होणार नाही. तुम्ही आंबेमोहर तांदूळ वापरू शकता, कोलम वापरू शकता, कोलममधला कुठल्याही प्रकारचा तांदूळ वापरू शकता. तर किती असा मोकळा सळसळीत आपला भात झालेला आहे. लग्नाच्या पंक्तीत जर असा भात असेल तर अगदी अप्रतिम जेवण होतं आपलं. आपण थोडी कोथिंबीर त्याच्यावरती घालूया, कोथिंबीरीने त्याला थोडंसं गार्निश करूया. तुम्हाला पाहिजे असेल, आवडत असेल तर तुम्ही भरपूर कोथिंबीर घालू शकता त्याच्यावर. तर आपलं कोथिंबीरीने छान असं गार्निश झालं आहे. त्याच्याबरोबर लिंबू असेल तर अगदी अप्रतिमच ह्या भाताची चव लागते. तर तुम्ही अशा प्रकारे matar bhat करून बघा. थंडीचे दिवस आहेत आणि मटरचाही सीझन आहे, खूप छान असे matar मिळतात. शक्यतो बासमती तांदूळ हा जुना घ्या. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा. तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका.